राष्ट्रवादीकडून प्रत्येक तीन जिल्ह्यामध्ये एक संपर्क मंत्री आता नेमलं जाणार आहे. भाजपा पाठोपाठ आता Ajit Pawar यांच्याकडून देखील संपर्क मंत्र्यांची ने-, नेमणूक होणार आहे. पक्षाचं संघटन आणि महायुतीमध्ये समन्वयासाठी संपर्क मंत्री नेमले जाणार आहेत. राष्ट्रवादीमध्ये देखील आता संपर्क मंत्री नेमले जातील. भाजप पाठोपाठ आता Ajit Pawar हे देखील संपर्क मंत्र्यांची नेमणूक करणार आहेत. पक्षाचं संघटन आणि महायुतीमध्ये समन्वय साधण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यांमध्ये एक संपर्क मंत्री नेमलं जाणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. रोहन कदम आपले प्रतिनिधी पुण्यामधून जोडले गेलेले आहेत. रोहन, एकीकडे राष्ट्रवादी Congress कडून प्रत्येक तीन जिल्ह्यामध्ये एक संपर्क मंत्री नेमलं जाणार आहे. अर्थातच येणाऱ्या निवडणुका आणि दुसरीकडे जे दोन मंत्री सध्या रडारवर ते होते त्यामध्ये माणिकराव कोकाटे आणि धनंजय मुंडे यांचं नाव प्रामुख्याने घेतलं जातं आणि ह्या दोन नावांमुळे राष्ट्रवादी Congress ला आतापर्यंत जो झटका बसलेला आहे किंवा मग डॅमेज कंट्रोल झालेला आहे हे कुठेतरी सुधारण्यासाठी आता हे मंत्री नेमले जात आहेत. रोहन.
अ, अगदी बरोबर आहे. खरं तर काल देवगिरी बंगल्यावरती जे आहे ते अजित पवारांनी बैठक बोलवलेली होती आणि या बैठकीमध्ये अजित पवारांनी जे आहे ते हे सूतोवाच केलंय. अ, खरं तर भाजपसोबत राहून भाजपची संघटनात्मक बांधणी जी आहे ते Ajit Pawar शिकतायत की काय अशा प्रकारचा प्रश्न जो आहे तो पडलेला आहे. अ, प्रत्येक तीन जिल्ह्याला मिळून एक संपर्क मंत्री अजित पवारांनी द्यायचं सांगितलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अ, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर खूप मोठा फायदा जो आहे अ, तो याच्या निमित्ताने होऊ शकतो. कारण का अ, लोकांपर्यंत सरकारच्या योजना पोहोचवणं किंवा कार्यकर्त्यांमध्ये जे आहे ते थेट मंत्र्याचा संबंध असणं आणि अ, आपलंसं वाटणं, त्यासाठी जे आहे ते या संपर्क मंत्र्यांचा अ, समावेश होऊ शकतो. त्याहून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये अजित पवारांनी बोलताना एक अ, वाक्य म्हणालं आहे की अजित पवार म्हणाले की धनंजय मुंडे जरी आता मंत्री नसले तरी मी धनंजय मुंडेंना संपर्क मंत्री जे आहे ते करणार आहे. अ, बीड असेल, जालना असेल आणि आणखी एक जिल्ह्याचं नाव जे आहे ते अजित पवारांनी त्या ठिकाणी घेतलं आणि या जिल्ह्यांमध्ये जे आहे ते मी संपर्क मंत्री म्हणून धनंजय मुंडेची नियुक्ती करणार आहे. त्यामुळे अ, जरी धनंजय मुंडे मंत्री नसले तरी ते आता संपर्क मंत्री असतील एवढं मात्र निश्चित.
अगदी धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी आपल्याकडून जाणून घेऊ.